अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पाच फेब्रुवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे, सुरूचे झाड दिसायला सुंदर असते म्हणून पक्षी त्याकडे जातात, पण काहीच खायला मिळत नाही म्हणून उडून निघून जातात. आंब्याच्या झाडाला दगड बसतात, बाबळीच्या झाडाच्या वाटेस कोणी जात नाही. त्या झाडे झाडाच्या वाटेला गेलो तर काटे टोचण्याची भीती असते. अशी काही झाडे वैशिष्ट्यपूर्ण असतात. त्यातीलच एक सुरूचे झाड. दिसायला अंद अत्यंत सुंदर, जाळीदार गोलाकार पाने, उंचच्या उंच वाढलेले ते झाड, लांबून दिसायला हिरवेगार दिसते. असा हा बहरलेला वृक्ष दिसला की पक्षी त्याच्यावर बसणे हा झाला त्यांचा सहज स्वभाव. मात्र त्या झाडावर त्याने कितीही डोके आपटले तरी त्याला खायला मिळत नाही. नुसती वणवण मात्र नशिबी येते. शोधून शोधून थकतात आणि थकून भागून दुसऱ्या वृक्षावर येतात. अशी जगात कितीतरी सुंदर झाडे किंवा वस्तू आहेत. ताजमहाल दिसायला सुंदर आहे, पण केवळ सुंदर असणे यामुळे त्याचे श्रेष्ठत्व ठरत नाही. सुंदरतेबरोबर त्यात सात्विकता हवी आहे, सात्विकतेबरोबर दातृत्व हवे आहे. हे झाडे जसे झाडाचे आहे, माणसाचे यापेक्षा दुसरे काही नसते. माणूस खूप श्रीमंत आहे, मात्र खरकट्या हाताने कावळाही हाणत नाही. त्याच्या श्रीमंताचा श्रीमंतीचा इतरांना उपयोग होत नसेल तर माणूस त्याच्याकडे पुन्हा पुन्हा कशाला जाईल? ज्या ठिकाणी माणसाला सुख मिळेल त्या सुखाच्या शोधार्थ माणूस भटकत असतो. माणूस गरीब असो वा श्रीमंत, घासातला घास देण्याची ज्याच्याकडे संस्कृती आहे त्याच्याकडेच माणसे जातात. त्याच्याच दारामध्ये चपलांचा खच पडलेला असतो.
तेच ढोंगी साधू संतांच्या बद्दल भगवी कपने, भगवे धोतर, गळ्यामध्ये वेगवेगळ्या आकर्षक माळा, आकर्षक गंध लावलेले, केस चापून बसवलेले, अंगावर सेंटचा फवारा लावलेला, उदबत्तीचा घमघमाट येत असतो, वातावरण प्रसन्न केलेले असते. मात्र वैराग्य एक, ते तो कुठून आणणार? ते कुठल्याच बाजारपेठेत मिळत नाही. ते जर विकत मिळत असते तर त्याने तेही विकत आणले असते. ज्ञानाच्या बाबतीत तर आनंदच होतो, पण त्याच्याकडे असलेल्या भपकेपणामुळे माणसे आकर्षित होतात. गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागतात. पण हा काही काळ असतो. एकदा का लोकांना समजले, अरे याच्याकडे ज्ञानच नाही, निष्कारण पेट्रोल जाळून जा कशाला याच्याकडे, मग हळूहळू माणसांची गर्दी कमी होऊ लागते. कारण माणसांना बरे वाईट चांगले सगळे कळत असते. याच्या उलट खऱ्या साधू संतांच्या बद्दल त्यांच्याकडे भपकीपणा मुळीच नसतो. त्यांना प्रसिद्धीचा हव्यास नसतो. मला मानावे, मला पैसा मिळावा ही इच्छा तर त्यांची मेलेलीच असते. नाही स्नान नाही संध्या, अंगावरती धारण चिंध्या, योग्यांची माऊली गमाय माझी यशवंत माऊली. अशा वैराग्य विभूती कधी कोणाला बोलावत नाहीत, या म्हणून आमंत्रण देत नाहीत. आले तरी चटकन त्यांना जवळ घेतील याचा नियम नाही. तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला शिव्या खाव्या लागतील, प्रसंगी दगड झेलावे लागतील, पण शिव्या आणि दगडाने तुमचे कल्याण होणार हे मात्र लक्षात ठेवा. शिव्या नव्हे शिववाणीची ये ठाई, भक्तासी त्याची प्रचिती येत पाही. प्रहारे जयांच्या विकृती मूठ माती, नमस्कार सद्गुरु श्री यशवंत मूर्ती. अशा मूर्ती कायमच वंदनीय असतात. ज्या माणसाकडे काही शिकण्याची इच्छा आहे अशांनाच ते जवळ करतात. त्यांना शिक्षण म्हणून शिक्षाही देतात, पण त्या संसारी जीवाचे कोट कल्याण करतात. ज्याला त्यांनी जवळ घेतला त्याला भक्तिसूत्रात बांधून ठेवला, त्यामुळे तो न बोलावता पुन्हा पुन्हा येतो. तुम्ही पुन्हा या असे आमंत्रण द्यावे लागत नाही. आणि असेच एक ठिकाण म्हणजे ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज होय. त्यांच्याकडे भपकेपणा शोधून सापडायचा नाही. अगदी तुकडोजी महाराजांच्या सारख्या अभंगासारखा, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणास नाही बोजा या झोपडीत माझ्या. तुम्ही आला तरी ठीक, नाही आला तरी ठीक, मात्र आला तर कल्याण होणार यात संशय नाही. संत तुकाराम महाराज काय, तुकडोजी महाराज काय, सद्गुरु यशवंत बाबा महाराज काय, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे म्हणून सद्गुरु यशवंत बाबा महाराज एकदा म्हणाले, अरे तो तुकाराम आणि मी भोकाराम. त्यांनी आपल्या सर्व इच्छा मारलेल्या असतात, त्यांना कशाचीच आस नसते. अन्न वस्त्र निवारा या प्राथमिक गरजात सुद्धा ते बाळगत नाहीत.
कोट्यावधी रुपये जरी चरणापाशी आणून ओतले तरी लाथ मारून ठोकरून जाणारे संत त्यांची वाणी अशुद्ध नसते, असत्य नसते. त्यामुळेच ते बोलतील तेच या जगामध्ये मध्ये होते. जे या जगामध्ये होणार नाही ती गोष्ट ते कधीच बोलणार नाहीत. अशा माणसांना विषय मुळीच शिवू शकत नाही. अशा माणसांना इतरांना देण्यासाठी खूप काही शिल्लक असते. ते आनंदाचा कंद असतात. आपल्या जवळचा आनंद ते इतरांना देतात. सुरूच्या झाडासारखी निराशा करत नाहीत. बाजारपेठेत विकत मिळणार नाही असा आनंद श्री गुरूंच्याकडून येणाऱ्या प्रत्येक भक्तांच्याकडे संक्रमित होत असतो. ते भजन करू द्यात न करू द्यात, मात्र त्यांची प्रत्येक कृती भजन होऊन जाते. आपले प्रत्येक भजन मात्र विषय होऊन जातो. त्यांनी अत्यंत कष्टाने यम नियमादी पायऱ्या चढून प्रत्येक पायरीवर स्वतःला पळवून घेतलेले असते. त्यांनी सारे काही तपश्चर्येने मिळवलेले असते आणि व्यवहारी माणसे दहा रुपये देऊन ते लुटून नेतात. म्हणून यांना त्यांचा सात्विक संताप येतो. तरीही ते आनंद वाटतच राहतात, कारण ते याच कार्यासाठी आलेले असतात. सज्जनांचे कल्याण, दुर्ज दुर्जनांचे निर्दालन, धर्म संस्थापन, दुष्टांना दंडन आणि भक्तांचे उन्नयन हे त्यांचे कार्य सातत्यपूर्ण चाललेले असते. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.